निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार अठरा ते एकवीस वयोगटातील मतदारांकरिता मतदार यादीत नाव नोंदणीसाठी चिंचवड विधानसभा क्षेत्रात एक ते एकतीस जुलै या कालावधीत विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी तरुण व तरुणींसाठी विशेष मतदार नोंदणीसाठी मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेमध्ये मतदार यादीमध्ये असलेल्या मयत मतदारांची नावे वगळण्याची कारवाई करण्यात येणार आहे. मतदार यादीत नाव समाविष्ट नसलेल्या वय वर्ष अठरा ते एकवीस वयोगटातील सर्व पात्र व तरुण मतदारांचे अर्ज चिंचवड विधानसभा मतदार नोंदणी अधिकारी यशवंतराव चव्हाण क्रीडा संकुल, थेरगाव, कर आकारणी व कर संकलन विभाग, ब क्षेत्रीय कार्यालय व ड क्षेत्रीय कार्यालय येथे स्वीकारण्याची सुविधा उपलब्ध आहे. फक्त अठरा ते एकवीस वयोगटातील पात्र मतदारांनी नमुना फॉर्म सहाचे अर्ज तसेच मयत मतदारांची नावे वगळण्यासाठी फॉर्म सातचे अर्ज विहित केलेल्या कागदपत्रांसह स्वीकारण्यात येणार आहेत. मतदारांच्या सोयीच्या दृष्टीने शनिवार दिनांक आठ व बावीस जुलै रोजी दोनशे पाच चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे सर्व पद निर्देशित ठिकाणी सकाळी दहा ते पाच या वेळेत विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी वयवर्ष अठरा ते एकवीस वयोगटातील पात्र मतदारांनी या संधीचा लाभ घेऊन छायाचित्र मतदार यादीमध्ये आपले नाव समाविष्ट करून घ्यावे, असे आवाहन मतदार नोंदणी अधिकारी तथा सहआयुक्त दिलीप गावडे यांनी केले आहे.